मुख्यमंत्री महोदयांनी एक महत्त्वपूर्ण महत्त्वाकांक्षी अशी योजना आणली, लाडली बहीण. पण लाडली बहीणच्या जे काही आपण मदतीसाठी जातो, हे करत असताना जे काही बँकेत आता खातं काढावं लागते महिलांना, ते जवळपास 2000 ते 2500 एवढा खर्च येतो. मी या निमित्तानं एवढीच म्हणेन की बा जर ही 2 ते 2,500 रुपयात खातं जर काढावं लागत असेल तर ही महिलांची, आमच्या महिला भगिनींची लूट आहे, ती थांबवल्या गेली पाहिजे. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि महिला बालकल्याण मंत्र्यांना पत्रसुद्धा देणार आहोत की ही जे महिलांचे खाते आहेत ते खाते झिरो बॅलन्सवर काढण्यात यावे, महिलांची लूट थांबावी. कारण मी पाहतो अतिशय गरीब कुटुंबातील ज्या महिला आहेत त्या महिला मोलमजुरी करून पैसे जमा करू आले किंवा काही घरातलं विकटा करून पैसे जमा करू आले आणि बँकेत खातं करू आले, म्हणून ही लूट थांबली गेली पाहिजे यासाठी.